Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त असे एकदम छान असे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे करायचे ते पाहणार आहे. बघा बघूनच कळत असेल किती मस्त झालेले आहेत. एकदम छान असे वरून छान असे दिसत आहेत आणि एकदम मऊसूद राहतात. बघा थंड जरी झाले तरी एकदम छान असे मऊसूद राहतात, मस्त झालेले आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मऊ झालेले आहेत, छान असे मोदक झालेले आहेत. नक्की या पद्धतीने करून बघा, थंड झाले तरी एकदम मऊसूद असे राहतात. तुम्हाला बघूनच कळत असेल. बघा भरपूर असे सारण भरलेले गव्हाच्या पिठाचे एकदम चविष्ट असे मोदक आपण बनवलेले आहेत आणि साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पहिल्यांदा जरी बनवलंय तर छान असं होणार तुमचे मोदक आणि झटपट असे बनवलेले आहेत आणि चविष्ट सारण एकदम मस्त बनवून आपण छान बनवलेले आहेत. तर तुम्ही नक्की बनवून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा आपण सर्वप्रथम सारण बनवून घेणार आहे. चविष्ट असं हे सारण बनतं बघा छान असं. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. इथे मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे आणि तूप गरम झालं की आपल्याला त्यामध्ये 1 चमचा खसखस घालून घ्यायची आहे. खसखस आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. बघा मस्त म्हणजे आपलं सारण एकदम चविष्ट असं बनतं. बघा इथे बघा 2 ते 3 मिनिटं आपल्याला खसखस छान असं बघा तडतड उडेपर्यंत अशी भाजून घ्यायची आहे. खसखस छान भाजलेली आहे. त्यामध्ये एक मोठी वाटी मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. इथे बघा या मोठ्या वाटीने मोठी वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. आता हा आपल्याला 2 ते 3 मिनिटं छानच थोडासा ओलसरपणा कमी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. इथे बघा 2 ते 3 मिनिटं हे मी यामध्ये परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आता आपल्याला 1 वाटी ओल्या नारळाचा चव होता, त्यासाठी अर्धी वाटी गूळ घालायचा आहे आपल्याला. इथे बघा गूळ घातल्यानंतर आपल्याला चांगलं 4 ते 5 मिनिटं मिक्स करून आपल्याला परतून घ्यायचं आहे. गूळ वितळला की आपल्याला याला फक्त 2 मिनिटंच परतून घ्यायचं आहे. गूळ छान वितळलेला आहे बघा, छान परतलेला आहे 2 ते 3 मिनिटं आणि गूळ वितळल्याच्या नंतर 2 मिनिटंच फक्त आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. गूळ इथं विरघळल्यानंतर मी इथे 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपलं सारण असलं पाहिजे, जास्त घट जास्त इथे सुकं पण नाही, जास्त ओलसर पण नाही. सगळ्यात शेवटी यामध्ये 1 चमचा वेलची पूड आणि थोडंसं इथे जायफळ खिसून घेतलेलं आहे. छान असं जायफळ आणि वेलची घालायची आणि 1 मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. इथे बघा 4 ते 5 मिनिटात सारण तयार होतं. 1 मिनटं परतून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. सारण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. सारण थंड होते तोवर पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 ते 2.5 कप गव्हाचं पीठ घेणार आहे. तुम्ही 2 कप घेतलं तरी पण चालतं. इथे बघा स्वच्छ चाळून घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे बघू शकताय मी चवीनुसार मीठ घालून घेते यामध्ये.
यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. आता त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि यामध्ये 1 चमचा मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. रवा जरूर वापरा, म्हणजे आपले मोदक चिवट होणार नाहीत आणि छान अशी कणिक होते बघा. आणि त्यामध्येच आपल्याला इथे 1 चमचा साजूक तूप घालून घेते मी. साजूक तूप घालायचं 1 चमचा आणि इथे बघा 1 चमचा पिठी साखर. पिठी साखरमुळे आपले मोदक खाताना वरून छान लागतात आणि एकदम असे दिसायला पण छान चकाकी येते मोदकांवर, छान दिसतात बघा दिसायला पण आणि चवीला पण छान लागतात. त्यामुळे यामध्ये पीठ मळताना 1 चमचा रवा, 1 चमचा तूप आणि 1 चमचा पिठी साखर घालायची. पीठ आपल्याला जास्त सैलसर मळायचं नाही, घट्टसरच असं पीठ मळून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. बघा आपल्याला एकदम घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे बघा. आणि पीठ मळल्यानंतर आपल्याला 5 मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि 5 मिनटं झाकून ठेवलं की असं छान असं रवा भिजतो आणि पीठ आपलं छान भिजलं जातं. एकदम असं भिजल्यानंतर आपण 1 मिनटं मळून घ्यायचं बघा. रवा छान फुलला की पीठ छान तयार होतं आपलं, मोदक छान होतात बघा. आता इथे आपलं सारण पण थंड झालेलं आहे आणि इथे आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. 5 मिनटं जास्त आपल्याला हे सैलसर करायचं नाही, जेवढं तुम्हाला छोटा मोठा मोदक बनवायचा असेल तेवढं याच्यातला गोळा खूप बनवून घ्यायचा. आणि इथे बघा मी गोळे करून घेतले छोटे छोटे, आता मी लाटून घेणार आहे. आणि सुरुवातीला चाळणीला मी तेल पण लावलेलं आहे बघा आणि कढईमध्ये पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. इथे बघा लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुकं पीठ लावा, पण जास्त लावू नका, नाही तर सुकं पीठ लावल्यामुळे आपले मोदक वातट होतात, शिजल्यानंतर वातट होतात, मऊ राहत नाही जास्त वेळ. त्यामुळे मी याला पीठ लावलेलं नाही बघा. इथे या पद्धतीने मी लाटून घेतलेले आहे बघा. छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे बघा या पद्धतीने आपल्याला, म्हणजे मोदक छान होतात बघा. आता तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्ही ज्या पद्धतीने कळ्या पाडायला तुम्हाला सोपं पडतं त्या पद्धतीने कळ्या पाडून घ्या. मी यामध्ये भरपूर असं सारण भरून घेते आणि मी या पद्धतीने याला कळ्या पाडून घेणार आहे. तुम्हाला जी पद्धत त्या पद्धतीने तुम्ही कळ्या पाडून घ्या. मी या पद्धतीने पाडून घेते आणि या पद्धतीने जरी कळ्या पाडल्या तरी मोदक छान दिसतो आणि चवीला पण छान लागतो. एकदम छान असे मोदक झटपट असे तयार होतात, एकदम सोप्या पद्धतीने झटपट तयार होतात बघा. सगळे मोदक मी इथे बनवून घेतलेले आहे. शेवटचा मोदक छान बनवलेला आहे, थोडासा मोठा बनलेला आहे. इथे बघा मोदक आपले छान असे तयार झालेले आहेत. मी उकडून घेणार आहे. त्यासाठी बघा पाणी इथे उकळलेलं आहे आपलं. त्यावर आपण असं चाळण ठेवून द्यायची मोदक पात्राची आणि त्यावर झाकण ठेवायचं. 10 मिनिटं आपण याला छान शिजवून घ्यायचं. 10 मिनिटात छान शिजले जातात बघा. इथे बघू शकताय 10 मिनिटानंतर इथे आपले मोदक छान असे शिजलेले आहेत बघा मस्त आणि छान असे गरम गरम आहेत. आता शिजलेत कसे ओळखायचे बघा, हाताला चिकटत नाहीत आणि पटकन असं आपला मोदक निघाला जातो बघा. मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकताय मोदक छान असे आपले निघले जातात बघा.
मी काढून घेते बघा आणि थंड करून घ्यायचे आहेत. इथे बघा आपले मोदक थोडेसे थंड झालेले आहेत. मी प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला बघूनच कळत असतील आपले मोदक किती मस्त असे झाले आहेत आणि पिठी साखर घातल्यामुळे चवीला पण छान लागतात आणि दिसायला पण छान दिसतात बघा, छान असे दिसत आहेत बघा. मस्त छान मोदक आपले गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक झटपट सोप्या पद्धतीने आपण बनवलेले आहेत. तुम्ही नक्की या पद्धतीने गणपती बाप्पासाठी मोदक नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने तुम्ही गव्हाच्या पिठाचे झटपट असे सोप्या पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.